नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 25 रुपये बोर्डेकच्या आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 110 रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या भाग्यश्री व्हाईट शेवंती उपलब्ध नाही आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती 80 रुपये ते 110 रुपये प्रति किलो. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 12 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो. कलकत्ता झेंडू 80 रुपये ते 100 रुपये. पिवळा झेंडू 60 रुपये ते 90 रुपये. अष्टगंधा झेंडू 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. गुलाब गड्डी 12 फुलांची सोफिया 10 रुपये ते 22 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज कापरी पुणे मार्केट विकलेली आहे. जरबेरा 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच. कार्नेशन 100 रुपये ते 150 रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची 60 रुपये ते 100 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पिंक डीजे 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच. कामिनी 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच. बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 100 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. सोनचाफा बाजारभाव 15 रुपये ते 20 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. काकडा मार्केटमध्ये आता चालू झालेला आहे नवीनमध्ये. जिप्सोफिला 150 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच आज जिप्सो गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 15 रुपये ते 18 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केट विकलेले आहे. बिजली बाजारभाव 100 रुपये ते 140 रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 60 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस 20 रुपये ते 25 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस पुणे गुलटेकडीमध्ये विकलेलं आहे. गुलछडी काडी सिंगलची 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. शेवंती बाजारभाव पौर्णिमा येलो 80 रुपये ते 110 रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 150 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केट विकलेला आहे. गोल्डन डिझी 10 रुपये ते 12 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डिझी मार्केट विकलेली आहे. काकडा 100 ग्रॅमचा पाऊच 25 रुपये ते 30 रुपये प्रति पाऊच. धन्यवाद.